ऋतू बदलत आहे, हवामान बदलत आहे, पाऊस सुरू झालाय. पावसाळा तर आपल्या सगळ्यांनाच आवडतो, पण या ऋतूमध्ये खाद्यपदार्थ सादळणे, सडणे किंवा त्यांना कीड लागणे या समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवतात. तर पावसाळ्यात खाद्यपदार्थ खराब होऊ नयेत यासाठी काय काळजी घ्यावी? तर पहिलं म्हणजे धान्य, कडधान्य, सुकामेवा, मसाले यांची योग्य साठवणूक करण्यासाठी हवाबंद डबे वापरावेत. त्यामुळे ओलसरपणा आणि बुरशी टाळता येऊ शकते. कोणताही पदार्थ साठवताना स्वयंपाकघरातील कोरडी, हवेशीर आणि पाण्यापासून थेट दूर असलेली जागा निवडावी. दूध, दही, भाज्या यासारखे नाशवंत पदार्थ रेफ्रिजरेटरमध्ये योग्य त्या तापमानात ठेवावे, कारण जर हे पदार्थ बाहेर ठेवले तर बदलत्या वातावरणामुळे हे पदार्थ खराब होऊ शकतात. ओलावा नियंत्रित करण्यासाठी धान्य किंवा मसाल्याच्या डब्यांमध्ये सिलिका जेल पॅकेट्स ठेवावेत. हे ओलावा शोषून घेण्यास मदत करतात. त्याचबरोबर लवंग किंवा दालचिनीच्या काड्या ठेवल्या तरी सुद्धा ओलावा किंवा कीटक टाळता येऊ शकतात. त्याचबरोबर भाज्या जेव्हा आपण रेफ्रिजरेटरमध्ये ठेवतो त्यासाठी कागदी किंवा जाळीदार पिशव्या वापराव्यात. प्लॅस्टिकच्या पिशव्या शक्यतो टाळाव्यात, कारण त्यात ओलावा साठून राहतो. पावसाळ्यात खाद्यपदार्थांची निवड करताना शक्यतो कोरड्या पदार्थांना प्राधान्य द्यावे. तळलेले किंवा खारे पदार्थ, चिवडा यासारखे पदार्थ जास्त काळ टिकतात. या उलट आंबट पदार्थ म्हणजेच दही, लोणचे हे पदार्थ लवकर खराब होतात, त्यामुळे याचा वापर मर्यादितच करावा. तर पावसाळ्यात सावधगिरी काय बाळगायची आहे? तर एखादा पदार्थ खराब झाल्याची शंका जरी असेल तरी तो पदार्थ तात्काळ फेकून द्यावा, कारण पावसाळ्यात फूड पॉयझनिंग होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे साठवलेल्या पदार्थांची गुणवत्ता नेहमी तपासून पाहावी. पावसाळ्यात अन्नपदार्थ खराब होऊ नयेत यासाठीच्या या काही बेसिक टिप्स होत्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरला फॉलो करा.